राम राम मंडळी, चला तर म्हणलं एवढ्या मोठ्या गरमीमध्ये आपण बनवूया मस्तपैकी आम पापड, म्हणजेच आंबा पोळीसुद्धा म्हणू शकता. तर काय करायचं, मस्तपैकी आंब्याचा गर करून घ्यायचा आणि तो मंद आचेवरती 8 ते 10 मिनटं शिजवून घ्यायचा. तर शिजवायचं म्हटल्यावर 8 ते 10 मिनटानंतर त्याचा जो रंग आहे तो थोडासा बदलतो आणि ट्रान्सपरंट व्हायला सुरुवात होते. तर तेव्हा काय करायचं, त्यामध्ये टाकायचं मस्तपैकी 3 चमचे साखर आणि अर्धा चमचा इलायची पावडर. हे टाकल्यानंतर मस्तपैकी थाळीला तेलाने किंवा तुपाने ग्रीस करून घ्यायचं. मी तूप लावून ग्रीस करून घेतलं. त्यानंतर मस्तपैकी पसरवून घ्यायचं आणि 2 दिवस उन्हामध्ये सुकवून घ्यायचं. उन्हामध्ये सुकल्यानंतर हे बघा, मस्तपैकी असा पातळ अशी आंबापोळी आपली तयार आहे. आंबापोळी झालेली आहे. ही तुम्हाला ज्या आकारामध्ये हवी त्या आकारामध्ये कट करून घ्या आणि उन्हाळाभर त्याचसोबत वर्षभर तुम्ही ही साठवून ठेवू शकतात आणि एन्जॉय करू शकतात. हा एक एकमेव पर्याय आहे आंब्याला वर्षभर खाण्यासाठी. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.